S twenty seven live मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. हुतात्मा चौक, पापडी, वसई येथे ज्येष्ठ नागरिक समाज कल्याण संस्थेचा जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. ज्येष्ठ नागरिक समाज कल्याण संस्था पापडीतर्फे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी हुतात्मा चौक, पापडी येथे वसई महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विंदाली प्रभू देसाई यांनी केले. सुप्रसिद्ध कथाकथनकार मंजिरी देवरस यांनी समईच्या शुभ्र कळ्या हा कार्यक्रम सादर केला. यावेळी अठराव्या शतकातील असामान्य स्त्रियांना जीवनचरित्राचे अभिवाचन करण्यात आले. त्या काळातील स्त्रियांचा तो संघर्ष आणि त्यांनी दिलेल्या व्यवस्थेविरुद्ध लढा मंजिरी देवरस यांनी तळमळीने सादर केला. अठराव्या शतकातील स्त्रियांनी अनेक संकटांना तोंड देऊन प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन स्वतःचे कर्तृत्व सिद्ध करणे अतिशय कठीण होते. कार्यक्रमाच्या शेवटी वसई वार्ता या साप्ताहिकाचे संपादक आनंद गदगी व सहकारी संतोष गायकवाड यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या महिला दिन विशेष अंकाचे उद्घाटन सौ मंजरी देवरस यांच्या हस्ते करण्यात आले. या साप्ताहिकात अनेक कर्तृत्ववान महिलांचे लेख व कविता आहेत. या अनोख्या विशेषांकाचे कौतुक मंजिरी देवरस यांनी केले. महिला दिनाचे औचित्य साधून गजानन महाराज भजन भजनी मंडळ माणिकपूर या भजनी मंडळाच्या सदस्यांच्या हस्ते आशा डिसोजा, डॉक्टर रेश्मा बनसोळे, कांताबाई गायकवाड, शीतल कदम, संपादिका सौ सोनल महाळिक, पत्रकार सौ शहनाज शेख, अभिलाषा वर्तक, मालती बिरारी यांच्यासह संस्थेच्या अध्यक्षा हेमलता हटकर व प्रमुख वक्त्या मंजिरी देवरस यांचा शॉल व स्वर्गीय सुनंदा गदगी लिखित रंग भरुडाचा हे पुस्तक सप्रेम भेट देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नागरिक समाज संस्थेची कमिटी व गदगी कुटुंबीय यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विंदाली प्रभुदेसाई व नयना हळवे यांनी केले. धन्यवाद.
वार्ता या साप्ताहिकाचा महिला दिन विशेष अंकाचा आपण मंजिरी मॅडमच्या हस्ते उद्घाटन करत आहोत.
मनपूर्वक आभार, कारण त्यांनी आम्हाला या ठिकाणी संधी दिली. त्या सर्व कमिटी मेंबरचे आणि सर्वांचे आभार. आणि जे आमचे प्रमुख पाहुणे या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून उपस्थित राहिले त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. या अंकासाठी जी मूळ कल्पना होती ती आमचे संतोष गायकवाड सर यांची कल्पना होती. यांच्या कल्पनेतून हा अंक साकारलेला आहे. आणि ज्येष्ठ नागरिकमध्ये संघातील बऱ्याच लोकांनी, सदस्यांनी याच्यामध्ये लेख छानपैकी दिलेले आहेत आणि आम्हाला ज्या ज्या लोकांनी आम्हाला मदत केली आहे त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि सर्वांनी अतिशय आमच्या याला मागणीला लगेच प्रतिसाद दिला आणि सर्वांनी लेख अतिशय सुंदर पद्धतीने मांडलेले आहेत. आणि एक आम्हाला एक आनंद असा आहे की महिला दिनानिमित्त आम्ही नेहमी आमचा पेपर जो असतो तो फक्त बातम्याचाच असतो, त्याच्यामध्ये काय हे नाही, इथे हे झालं आणि तिकडे ते झालं आणि असं आमचा तो स्वरूप असतं. पण आमचे सरांची कल्पना होती की आपण महिला दिनासाठी काहीतरी वेगळं करावं आणि त्या कल्पनेतून आम्ही हा साकारलेला आहे. आणि या सर्व या याच्यासाठी जे आम्हाला डी टी पीसाठी मदत केली ते राम कोळी यांचे पण आम्ही आभार मानतो. आणि हा का यासाठी जे जे ज्यांनी ज्यांनी ज्ञात अज्ञात लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि मॅडम, आम्हाला अशी इच्छा आहे की तुम्ही एक या ह्याच्याशी थोडंसं एक समीक्षण द्यावा आणि ज्यांचे ज्या या ह्याच्यामध्ये ज्यांना प्रतिक्रिया द्यायची असेल त्यांनी माझ्या व्हॉट्सअपवरती अंक वाचून प्रतिक्रिया द्या, त्या आम्ही पुढील अंकामध्ये छापू. धन्यवाद. वार्ता या साप्ताहिकाचा महिला दिन विशेष अंकाचा आपण मंजिरी मॅडमच्या हस्ते उद्घाटन करत आहोत.